काका नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
आजचा आनंद कसा आहे? किती दिवसानं गुलाल झाला? दादा आपलं नाव काय दादा?
नमस्कार. विशाल खांडेकर.
बरं, आणि गाव कुठलं?
नाशिक.
नाशिकवरून आला होय. बरं, आणि काय नाव बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव LP.
LP. बरं बरं, काय सांगाल LP का नाव ठेवलंय दादा?
LPचा फुल फॉर्म लक्ष्मीपुत्र आहे.
लक्ष्मीपुत्र आहे म्हणून LP ठेवलं. कुठल्या खांदी LP?
दोन्ही साईड.
आदत आहे का दुसरा?
आदत.
आता आज कोणाबरोबर पळाला दादा?
आज गुरुबरोबर.
आणि कितवा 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 क्रमांक पटका?
फुरसुंगीचा. 4 क्रमांक.
बरं, मग खास गुरुबरोबर पळायला आलता का तुम्ही इकडे?
हो.
कसा आनंद आहे? गुलालाच पात्र राहिला, चौथा नंबर केलाय.
पहिलाच मैदान आहे, पहिल्याच मैदानात गुलाल आहे.
अजून LP पण आहेत ना, खूप नाव आहेत LP Lakshmi.
एकच LP, तो पण आपलाच होता तो मोठा.
हा, हा घेतला का?
त्याच्यानंतर हा घेतला. हो.
तो कोणाला दिला मोठा?
तो याला दिला, पुण्यामध्ये दिला.
पुण्यामध्ये दिला. आणि त्यानंतर हा LPच नाव का ठेवताय सगळ्याच बैलांचं?
हो. हो. असंच ठेवतो, लक्ष्मीपुत्र म्हणून.
लक्ष्मीपुत्र.
हो.
लक्ष्मी खरीच येते काय चालू?
हो.
आजचा आनंद कसा आहे?
आजचा आनंद सांगण्याजोगा नाहीच डायरेक्ट.
गुरु आणि हा कितव्या गटात पळाला दादा?
गटात सातव्या.
सातव्या. सेमी कितवा?
4.
सेमी चौथा. आणि फायनलला कितव्या तासावर पळाला?
3 नंबरमध्ये.
3 नंबर तासावर पळाला. आणि आज जॉकी कोण होतं?
छोटू दुरकरी.
छोटू दुरकरी.
संभाजीनगर.
100. छोटू लय काय सांगशील मित्रा, तुझं नाव सांग.
साहिल कांबळे.
बरं, गाव कुठलं?
मालखेडा यावला.
बरं बरं, काय लय आनंद झाला तुला, काय सांगशील? काय एवढा आनंद कशामुळे?
आता बैल पळतोय म्हणून आनंद होणारच.
बरं बरं बरं, बैल पळतोय म्हणून आनंद होणारच. आणि आता आपण वळूयात मित्रांनो गुरुकडं. ह्यांच्याबरोबर LP बरोबर गुरु पळाला.
गुरु पळाला.
चला दादा, शुभेच्छा, असंच कायम गुलाल. तुम्ही पाहू शकता आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक संदिपकाका हरपळे.
नमस्ते.
काका नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
आजचा आनंद कसा आहे? किती दिवसानं गुलाल झाला?
5.5 महिन्यानंतर आम्हाला गुलालाचं नशीब लागलं, म्हणजे गुलाब.
काय आनंद कसा आहे आजचा सांग?
मोठा आनंद आहे.
मोठा आनंद आहे. काका खरंच किती पैसा असला, किती काय असलं तर गुलालासाठी खरंच संघर्ष करावा लागतो.
संघर्षाशिवाय गुलाल नाहीच, पण कष्ट हे सर्वात श्रेष्ठ आहे म्हणतात, मग ते खरं आहे.
खरं आहे ना?
हां, नक्कीच.
का कशामुळे गुलाल हुकत होता, काय नियोजन फसत होतं?
नाही, काय झालं, बैल पहिला गुलालाच होता, पण बैलाला कावीळ झाली होती. बैल बरेच दिवस म्हणजे लक्षात नाही आलं. मग ते पुण्याचे डॉक्टर आहेत, मोठे अधिकारी आहेत, शिंदे म्हणून आहेत, त्यांना बोलवलं. मग त्यांनी चेक केल्यानंतर मग त्यांनी सांगितलं की कावीळ आहे, म्हणजे B12चं प्रमाण बऱ्याच प्रमाणात कमी होतं त्याला.
कमी होतं.
त्यामुळे ते बैल थांबत होता, पुढे पळत हो.
डिक्टेट होत नव्हतं लवकर.
आणि त्यानंतर मग ते बबलू भाऊ आले, छोटू दुरकरी आले, त्यांनी बघितलं बैलाला. ते म्हणले बैल आम्ही नेतो. मग तो बैल आकाश दारकुंडे आणि बबलू भाऊ छोटू भाईच्या नियोजनात तिकडे पाठवलं.
तिकडे पाठवलं. तिकडे काय कमाल केली का नाही त्यांनी?
हा, तिकडे मग त्यांनी बरेच हे केलं, तिकडे पळाले, तिथं राहिलं बैल.
राहिला.
हरण्यामध्ये बी पळाला बैल.
तिकडच्या.
हा, संदीप एक नंबर केलेला.
हिंदकेसरी एक नंबर.
हा, त्याच्याबरोबर पळाला.
हा, तो बी एक नंबरचं मानकरी हेच होते ना आपले छोटूबाई.
छोटूबाई.
तर त्यांच्या नियोजनाने तो बैल पळाला तिथे.
कसं काय आज LPचं कसं काय नियोजन केलं छोट्याचं?
ते काय झालं, छोटूबाईंचं राहुलबाईंनी छोटूबाईंना फोन केलता आणि तात्या खांडेकर म्हणून आहेत साताऱ्याचे, त्यांनी मला फोन केला होता.
बर.
मग बोलणं झालं यांचं आणि मग नियोजन झालं रात्री 11:30 वाजता.
काका, पळणारी वस्तू थांबल्यानंतर कसं करमत होतं घरी? 5 महिने तुम्ही कुठं एवढं दिसला नाही मैदानात.
नाही, काय झालं, मी मैदानात होतो पण एक 2-3 महिने आता हे जरा थोडं इलेक्शनचं चाललंय त्यामुळं थोडंसं थांबलो होतो.
हां, त्यात त्यात मन रमलं इलेक्शनमध्ये.
हां, नाही, थोडं थांबावं लागते त्याच्यामुळे थांबलो होतो थोडंसं.
<laughs> चालेल. आजचा आनंद कसा आहे?
मोठा आनंद आहे, 5 महिन्यानंतर गुलाली,
मोठा आनंद आहे. बरोबर. आणि तो पण भागातला गुलाल आहे, ते वेगळंच नाव असतं.
बागातला गुलाली. हो
तर कारण आम्ही तुम्हाला पाहिलं ज्यावेळेस फायनल पळून आणि ज्यावेळेस परत एकदा गाड्या मैदानामध्ये आल्या आणि जो आनंद साजरा केला जात होता त्यावेळेस खूपच आनंदी तुमचा चेहरा दिसत होता. काय सांगाल त्याविषयी?
हो, नाही आनंदी म्हणजे आता तुम्हाला म्हणलंच की 5 महिन्यानंतर आणि यांचं एवढं प्रयत्न आहेत की म्हणजे मी बघतो रोज व्हिडिओ कॉलवर दाखतात की त्यांना वेळेत दूध पाणी चालवणं म्हणजे एवढं मोठं योगदान केलं त्यांचं मोठं आहे आणि फक्त मैत्री खातीर आहे.
हां. बरं. ड्रायव्हर विषयी काय सांगाल आज?
एकच नंबर ड्रायव्हरांच्यामुळं तर मी विजयबापू शिवतारेंचं उद्घाटन होतं पुलाचं, 2 कोटीचा पूल टाकला होता, त्याचं उद्घाटन घेतलं आणि छोटूबाईंनी गाडी हाणता की नाही बघितली, छोटूबाई पुढं निम्म्याच्या पुढं बसून आलेली दिसली.
हां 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 हां.
मग त्याच्यावर अंदाज घेतला की छोटूबाई आज काहीतरी करतील, मग ते सेमीला.
बरं बरं. म्हणजे सेमीला मग तितक्यात तितक्यात इकडे आला का मग सेमी पार?
हा, मग तिथून पुढं 2 उद्घाटनं घेतली, मग आलो इकडं मैदानाला.
म्हणजे किती मिनिटात आला?
तर अर्धा पाऊण तास लागला असेल.
अर्धा पाऊण तास लागला असेल.
हो,
मग ते उद्घाटन उरकून एवढा मोठा कार्यक्रम, पण त्यात मन लागलं नाही, पण इकडे मन लागलं.
<laughs> ते आता काय म्हणायचं, शोक आहे नाही ते बापूंना बी माहिती आहे, त्यामुळे ती बी मला बोलतात जायचंच असेल तुला, कारण मी गाडीमध्ये बसलो होतो, व्हिडिओ बघत होतो मोबाईलमध्ये, म्हणजे तू जाणारच दिसतोय म्हणले, म्हणलं नक्कीच.
ओके, बरोबर. हां हां हां. बरं बरं बरं. बघा म्हणजे किती वेळ असतं मैदानाचं आणि बैलांचं किती वेळ असतं, प्रेम असतं, कारण की नावासाठी सगळे करत असतात.
हो,
आता आपण एलपीचे जे मालक आहेत त्यांच्याकडे वळूया. दादा नमस्ते, तुमचं प्रेक्षकांना नाव सांगा.
नमस्कार. राहुल खांडेकर, नाशिक.
बरं, काय सांगाल आजच्या जोडीच्या विषयी, काय सांगाल?
एक नंबर जोडी पळाली. रात्री फोन केला होता छोटूबाईंनी, आपल्याला पायरा करायचा केला, मस्त पळाली.
बरं बरं, केला मस्त पळाल का? मैदान कसं केलं आयोजकांनी?
एक नंबर.
एक नंबर केलं. बरं, पुढचं काय नियोजन आहे एलपीचं?
काय आता त्यांच्याकडेच राहता आम्ही, मी काही नाही पाहत.
काय तुम्ही पाहत नाही कसं दुरकरी कसं असेल नियोजन?
हो,
काय आता इथून गेल्यावर ठरवू, जरा बैलाला वासराला 2-4 दिवस आराम तर द्यावाच लागेल.
बरोबर आहे.
त्याच्यानंतर
18 महिन्याचं वासरू.
18 महिने त्या एलपी नंतर, मोठ्या एलपी नंतर आता हे बी नाव करायला
काहीतरी नियोजन.
हो हो हो,
लागलं, ह्याचं बी एलपीच नाव ठेवलं तुम्ही.
LPच
छोटा LP.
दादा, काका, आता तुमचं कसं काय नियोजन असेल गुरुचं?
नाही, बैल आता त्यांच्याकडेच आहे तिकडं.
तिकडंच आहे फक्त, तिकडं आज मैदानासाठी घेऊन
हो, मैदानासाठी आला आणि तेच नियोजन करतात सध्या नियोजन.
तेच सध्या सगळं नियोजन कर. बरं चालतंय.
ते तात्यांनी फोन केलता की आपल्या भागातलं मैदान आहे, गोलब तात्यांनी शर्यत, त्यांनी नियोजन म्हणले की आपल्या भागातलं आहे, मग करा नियोजन.
हां बरं या म्हणून गोलपता ते शर्यत. हां बरं
तर बोलता बोलता मला तात्या खांडेकरांचा फोन आला की राहुल खांडेकरने LP पळतोय, आणि मग त्यांचं बी बोलणं झालं, मग ते योग जुळून आला आणि मग बैल पळाला.
बरं चालतंय. तुमचं अभिनंदन काका, असंच कायम गुलालात राहा, गुलालात खूप सुंदर दिसता तुम्ही.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि तुमचं बी आभार. पहिल्यांदा गोलब तात्या आणि तुम्ही दोघं जण आमच्या जवळची माणसं म्हणलं तर तुम्ही दोघंच आहेत, आणि म्हणजेच मोठं योगदान तुमचं आहे आम्हाला उजेडात आणण्याचं, कारण दुसरे बघतो आम्ही आणि तुम्ही बघताय, आम्ही दोघ जण सगळं म्हणजे सामने आहे.
हां हां बरं चालते, असू द्या, बदल जाणवून बदल
त्यामुळे तुमचं पहिल्यांदा आभार.
बर का, बर का.
दिसेल तुम्हाला.
100%.
अजून एक तुमचं असं आहे का आम्ही आता नाशिकला असतो, पण मैदान जर उद्या मैदान आहे तर तुमच्याच चॅनलवर फक्त आम्हाला पाहायला भेटतं आधी.
हां. हां. बरं.
मैदान कसं आहे, म्हणजे सगळं नियोजन कसं आहे, फक्त असं एकच आहे मैदान रिपोर्टर का त्याच्यात सगळे.
हां हां हां. बरं, चालतंय. धन्यवाद, खूप खूप अभिनंदन तुमचं, आभारी तुमचा. हां.
धन्यवाद.